नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मनोज जरांगे पाटील यांनी 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा मराठा समाजाला आरक्षण मिळावा या मागणीकरिता आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला समर्थन देण्याकरिता सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाकडून 14 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला अहमदनगर शहरात देखील प्रतिसाद मिळाला आहे. शेंडी गावातील सरपंच प्रयागा प्रकाश लोंढे यांनी गावातील काही लोकांनी मारहाण केल्याची घटना घडली असून गावातील कचरा टाकण्याकरिता खड्डा करण्याच्या वादातून हा प्रकार घडलाय. मात्र या घटनेला जातीय रंग देऊन लोंढे यांना झालेल्या मारहाण ही मराठा ओबीसी वादातून झाली असल्याची पोस्ट प्रसाद खामकर या व्यक्तीने सोशल मीडियावर टाकली असून यामुळे गुण्यागोविंदाने राहत असलेल्या दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न खामकर या व्यक्तीने केलाय. आता या प्रकरणात तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये रामदास जरांगे यांच्या फिर्यादीवरून कलम 501 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे.
आपण पाहिलं जसं जरांगे पाटलांचं आंदोलन हे मोठं स्वरूप धारण करते तसं तसं त्यांचं आंदोलन संपवण्यासाठी सुपारी घेतलेले सगळे नेते आणि त्यांची चांडळ चौकडी असलेले नेते आणि त्यांचे कार्यकर्ते हे ॲक्टिव्हेट झालेले दिसतात. मागं सुद्धा छगन भुजबळांनी एका जाहीर सभेत असं वक्तव्य केलं होतं का शेंडीच्या सरपंच बाईला ही त्यांच्या सभेला जाते म्हणून गावकऱ्यांनी तिच्या विरुद्ध आंदोलन केले वगैरे वगैरे अशा खोट्या आशयाचं वक्तव्य यांनी जाहीर सभेतून छगन भुजबळ सारख्या मंत्री राहिलेल्या माणसाने केलेले, त्यांना कोणती सत्यता न घेता त्यांनी हे वक्तव्य केलं. त्यावेळेस ती बाई जरांगे पाटलांविषयी यांच्या तोंडावर हाकलं पाहिजे इतकं विकृत खालच्या लेवलला जाऊन बोलली होती, त्यामुळे गावकऱ्यांनी तिच्या विरुद्ध आंदोलन केलं होतं. परंतु छगन भुजबळांनी त्याचं चुकीचं भांडवल केलं आणि समाज भडकवण्याचं काम केलं. आत्ताच त्याची पुनरावृत्ती पुन्हा नगर शहरात त्याची पुन्हा पुनरावृत्ती झालेली आहे. छगन भुजबळांनी ही ज्यांची पिलावळ इथं पसरून ठेवलेली आहे अफवा पसरवण्यासाठी, त्याच पिलावळीमधला एक पिलावळ म्हणजे तो हा प्रसाद खामकर म्हणून आहे. त्यांनी काल सुद्धा त्या शेंडीच्या सरपंच बाईला तिच्या विकृत स्वभावामुळे तिचे आणि गावातल्या SC ST कॅटेगरीतल्या काही बायकांसोबत भांडणं आले, त्यात एकमेकांना मारहाण झाली आणि त्याच्यावरून गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. परंतु छगन भुजबळचा हस्तक असलेला हा प्रसाद खामकर यांनी फेसबुकला मोगली मराठे यांनी ह्या बाईला मारहाण केली, कारण की ह्या बाईंनी मराठा आरक्षणाच्या जे बंद पुकारलं होतं त्या बंदला सहकार्य नाही केलं आणि दुकान उघडं ठेवलं म्हणून मराठ्यांनी या बाईला मारहाण केली आणि मराठ्यांचा मोगली मराठे असा उल्लेख केला. त्या त्या आणि मराठ्यांचं याच्यातून मराठ्यांचा खूप मोठा अपमान झालेला आहे आणि त्याच अपमानाचा प्रतिशोध म्हणून आम्ही कायदेशीर कारवाई म्हणून आज तोफखाना पोलीस स्टेशनला त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यासाठी आलेलो आहे. माझी या सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे का या अफवांना बाकीच्या ओबीसी समाजाने बळी नाही पडलं पाहिजे आणि मराठा ओबीसी मराठा माळी असं तेढ वाढेल अशी कोणतीही क्रिया आपल्या आपापसात झाली नाही पाहिजे. हे सगळं कशातून घडते तर सर्व ओबीसी बांधवांचा, जे माळी असेल किंवा दुसरे ओबीसी असेल, जे सर्वसामान्य बांधव आहेत त्यांचा मराठ्यांना पहिल्यापासून पूर्ण पाठिंबा आहे. परंतु सुपारी घेतलेले छगन भुजबळ आणि त्यांची ही पिलावळ हे वारंवार जाणीवपूर्वक अशा खोट्या बातम्या पसरवत असतात, ज्यातून यांच्या यांच्यात भांडणं लागावं आणि हे वातावरण पेटतं राहावं. या माध्यमातून हे यांचे राजकीय फायदे असेल आणि पिलावळ त्यांचे कोणते आर्थिक फायदे असेल हे स्वतःच्या पदरात पाडून घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सुद्धा कुणीच या अफवाला बळी पडू नये आणि आपण जागरूक राहावं अशी पिलावळ पोलिसांच्या ताब्यात द्यावी आणि योग्य तो पोलीस त्यांचा समाचार घेतील एवढं बोलतो. जय जिजाऊ.
दादा जरांगे पाटलांनी जेव्हापासून मराठासाठी आरक्षणासाठी उपोषण सुरू केले तेव्हापासून ओबीसी नेते छगन भुजबळ आणि त्यांचे कुत्रे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच अनुषंगाने काल जे शेंडी गावचे सरपंच महिला आहेत त्यांचा स्थानिक <coughs> महिलांशी वाद झाला, ते त्यांचं घरगुती असं मॅटर, पण समाजातले काही चुकीच्या प्रवृत्ती समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी ना की मराठा समाजाने त्यांच्यावरती अन्याय केला आणि त्यांना मारहाण केली असं करतायत. त्याविरोधात आज आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये प्रसाद खामकर यांच्या विरुद्ध कंप्लेंट केलेली आहे आणि अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी प्रशासनाने त्यांच्यावर प्रतिबंध घातला पाहिजे अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.